Welcome to Naveen blog. खूप दिवसानंतर ब्लॉग सुरू केला.
मला दाखव ना, मला दाखव ना.
तर मित्रांनो, अशी एक गोष्ट आहे, आज आम्ही सय्यद झांबलेला आलो, म्हणजे सय्यद शोधायला आलो आम्ही. तर तुम्ही पाहू शकता, सय्यद दाखवतो तुम्हाला. चला, हा माचीस गिचीस आणले पोट्टे ना आपले.
चल
सय्यद दाखवा रे द्यायले सरकारनं बे सरक रे. हे पाहू शकता तुम्ही, दिसला का तुम्हाला सय्यद त्या काठीच्या खाली? तर हे सय्यद आहे ठीक, त्याच्यात मासे बी आहेत बाबा, खतरनाक डसतात.
आमचा चेहरा दाखव.
थांबा, हे बॅग घेतो कॅमेरा.
हे जाव केला किशोर मामानं, तुम्ही पाहू शकता.
चालू करणार, चालू करणार काय?
हो, दिसून तर नाही राहिलो आम्ही.
ये देखो.
हे जाव केलेलं आहे,
हा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ह्या मी इथं गौरी जावत आहे.
अ किशोर ती गोरी काढलं ते, अरे काढलं ते याचं
हे गौरी याच्यासाठी जावं लागते की बा याचा धुवा तरा तयार होणार आणि नंतर आम्ही मग हे त्या माशांच्या छत्त्याच्या खाली लावणार, त्याच्यात ते माश्या बेहोश होऊन खाली पडतील आणि नंतर नंतर ते छत्ता मोकळा करून ते मरून जातील.
तिथे माश्या डसल्या नाही पाहिजे, ते माश्या डसल्या नाही पाहिजे, ते माश्या डसल्या नाही पाहिजे.
आणि त्यानंतर आम्ही मग तो छत्ता जसं आम्ही काढणार आहे मस्तपैकी एखाद्या युव्यानं, आणि मग आम्ही तो तिघं चौघं मिळून खाऊन घेणार आहे.
खाणार आहे, खाणार आहे.
तर एन्जॉय करा हा व्हिडिओ. तोपर्यंत या गौरी पेटवतो मी.
चेतली किशोर
पाहू शकता तुम्ही, हे गौरी
सूर्य चेतली ती गोरी याला लावून टाका सगळे.
दाखव सूर्य,
सारा धुवा धुवा झाला पाहिजे असा.
असं चेतवली त्या खाली लावली अशी
दाखव
अ थोड्याशा काळ्या आणा रे एखादा जण,
खाली टाक, टाक ते खाली.
सूर्य.
काळ्या
काळा आणा मस्तपैकी.
चेतल्या ना माझे गोरे.
हे दस्ती खूप इम्पॉर्टंट आहे बरं मित्रांनो, नाही तर एखादी माशी जर माझ्या तोंडा गिंडाला डसली की नाही तर बेजा खतरनाक काम होतं. तर पेटू द्या हे.
आपलं तोंड सुजू शकते. हटा रे, काळा दे, काळा किशोर मामा काळा दे.
हो हो, मी एक मिनटं स्टॉप करतो. हा हे बघा,
वा, हे तुम्ही बघू शकता. आता आम्ही सह्यद झाडायला चाललो. हे पहा, आमच्या किशोर भाईजवळ गौरी आहे, हे पाहून घ्या.
इकडे आम्हाला दाखवू इकडे.
हे आमचा दोस्त ओम्या येऊ राहिला गौरी घेऊन. हे पहा, हे आमचे दोस्त पाहून घ्या.
शुभा इकडे. अ किशोर माझ्या खाली पाणी होती हो.
नाही काळीवर नाही पाहिजे.
तुम्ही हे बघू शकता पहा, किती मोठं सैद आहे.
अरे बा
तुम्ही बघू शकता पहा.
थांब,
हे आता किशोर भाऊ हे आता ओम भाऊ चालले.
हो किती गौऱ्या नेला रे?
दोन
दोन गौऱ्या नेला फक्त. बाबर ढुकून मग
समजा रे
ना तिथे हो
ओम्या माशी डसली घरीच नको सांगतो फक्त,
नाही
कारण जास्त पुढे पुढे करू.
ये इकडे मग घे
हे आता ढुपूट लावला, पाहून घ्या मासे उठले.
घे रे जा रे घे
पुरे उठवल्या बघ किरण. गौरीचं पेटवतं नाही तुम्हाला झवाडीचं पेटवायला फक्त.
हे बा हे आमचे दोस्त आले सुपेश.
या नको दे रे व्हिडिओ चालू ना.
हो
हे बा हे सुपेश, हा आमचा यश दोस्त अटियात.
दादा खाली लावली काय?
हे बा काय करत ते बा काहीतरी लावून राहिले ते डो ते याले.
गेले बी ते मागं.
तोंडाले
हे पा
हा तोंडाला लावलं रे ना ते ते काय म्हणतात
मी काय आयडिया? हा
कारपट्टा.
अरे मी काय भेलो का किशोर? आई शपथ एवढा भेलो मी बीजा
ते याच्यात दे ना मोबाईल.
फक्त कर लागेल काळ्या.
हे आले आमचे यश दोस्त, पाहून घ्या.
अ ओमे काळी वळ मग
हे आता किशोर भाऊ ढुपट करू राहिले.
येशे हे काळी तर वळ रस्ते केली नाही तिकडो तिकडो त्या सूर्याच्या अंगावर
हम्म
हे पाहून घ्या, हे ना या भाऊ ना कारपट्टा लावला तोंडाले, पाहून घ्या. पाहून घ्या कारपट्टा लावून राहिले हे डोळ्याले तोंडाले.
ते तिकडे दाखव सूर्या तू.
हे पाहू शकता,
किशोरा काढू काय? बस झालं ना, खाली ठेवून दे ते.
हे बघू शकता तुम्ही. हे पहा आता सैदाच्या माश्या उठल्या पहा.
अबे हे पाणी बे मासे.
हे पहा,
त्या बसा काम मी जाऊन दे.
ए याच्याला डसतच गेलं नाही माझ्या.
एकूण लाव ना, किती लावायच्यात तर.
थांब मग तिकडूनच येतो.
कांदा दाखव तिला, कांदा दाखव फटकन. किशोरा मासे उठला. किशोर दाखव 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 दाखव.
दाखवा आणि मोबाईल आणि.
हे बघू शकता तुम्ही.
तिकून जाय ना.
हा हे आता आमचे किशोर भाऊ सैद झालेले आहे.
किशोर भाऊ असं लावलं मस्त आहे की नाही?
तर मित्रांनो बघू शकता हे आहे सयद, हे माश्या भनभन करून राहिले इथं.
काढू काय?
फूक मार ना त्या गौरीला.
नाही मी फुकणी मारून निघते ते आता काढू काय?
काढ ना मग, काढ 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 काढ.
हा मग जास्ती येत आहे मग.
मग मला जा लागेल तिकडे. दस्ते आहेत आज. थांब रे बा मग घे. मग काय करतो मग आता, दस्तीच घ्यायला लागेल तुला. घे
कोण जीव भेला तर पुरते.
काना दाखवत येईल
हा भेला तर पुरते की नाही?
हं घे.
किशोरदा काना दाखवत येईल.
मासे दाखव ना अशा हव्यातल्या जरा हे.
हा हे काय हवेतल्या माश्या आहे. हा
हा किशोरदा,
ओ ओ तरी
अरे किशोर मामा आम्ही तर तशीच उघड्या हे पाय ना काय का.
ते पाय दोन जण तिकडे बसलात. हा एक जण आहे आपला गडी, हा सह्यात काढणारा सुपर हिरो पाहू शकता तुम्ही. हे माशा भनभन करू राहिले भाऊ, एखादी डसली की नाही मा रेमपूट निघते भाऊ.
किशोरदा कांदा दाखव देईल कांदा.
हा
अरे भरी लागली हा.
भरेल म्हणजे पुरा
पुराच भरेल आहे तो. करा मग उद्घाटन पटकन, डशाच्या पहिले माशा.
करू काय?
हा कर,
ते लहान पाहिजेत रे.
देवा देवा देवा,
तोड पटकन.
डबल येऊ तिकून
तुला कांदा नाही फुटला पाहिजे भाऊ.
लय टाइम लागतो.
हो कांदा फुटला रे.
फुटला असा कसा का फुटला?
हम्म
हा तो खाली फुटला.
काळीनं फुटला ना काळीनं. जाऊ द्या, दे महाराष्ट्र करा कष्ट, हा वरण भासत दाखव माझ्या व्हिडिओ. हा ये लडका अय गौरव उचला पहिले.
चला रे मग करू हिसा पार्टी.
हिस्सा पाटी नाही दुसऱ्या बोला.
हिसा पार्टी नाही रे बा, आपण खायला काढला तो.
गोया पडला का खाली?
काय पडलं?
गोया.
तर मित्रांनो आम्ही सह्यात काढलं आणि झाडलं सुद्धा तुम्हाला दाखवलं आम्ही. पाहू शकता आम्ही चौघ पाच मित्र आहोत.
अरे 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 ओम्या ओम्या काठी लागतील
हे पाहू शकता तुम्ही, हे सह्यात काढलं आम्ही.
हे आहे सर.
लागीन हटा.
आणि आता आम्ही सगळे मिळून हिसापाटी करून आम्ही आता हे खाऊन घेणार आहे. लोक सह्यात खाऊ म्हटलं सुधरून राहिले ना, आम्ही वायातच चाललो म्हटलं.
ओम्या खाली ओढ, खाली खाली ओढते काडी ती खालची खालची ओढ.
तर आता आम्ही सह्यात खाणार आहे. तर तुम्ही बघू शकता कसं लागते, तर हे टेस्ट घेऊन पाहतो तुम्ही.
अ
अरे गंमत
हे वाट
गंमतचा खरा करू आला तो रे.
हे चांगलं.
एकच नंबर लागते मित्र, पाहू शकता तुम्ही.
हात डुबून पाहू याला, हात डुबवला बांधला गॅप मध्ये.
आहे रे एकच नंबर लागते.
अबे ओ शुभे,
ओ सांडू नको रे भाऊ, पोटान खाऊ, पोटान खाऊ.
मग काळी नाही तुटवली नाही.
व्हिडिओ काढ रे, पकड रे सूर्या, घे रे.
पकड रे खाली, पकड रे फक्त तुझे खालची.
शिव्या नका देऊ फक्त.
हम्म
हा
हो किशोरा खाली बुडाला कडे सांडवाला ना
सांडून नाही, सांडून सांडून टेन्शन नको घेऊ, मी ना हाती पकडायला.
हे बा हे बघू शकता
आम्ही काढ.
सैताची काळी तोडून राहिलो आम्ही.
अरे हा गोया.
हे हा पापड.
हा पोळू द्या पोळू द्या. खाली खाली हात लाव किशोरा,
हे पा हे पुई
हा
फक्त हात लाव खाली लावला.
हम्म. हा सांडून नाही,
हे कमी जाय एक पूरी देख लो हमारी कितनी बड़ी है. भाई फेंक दिया हमने यहाँ पर जगह.
ये यहाँ पर फेंक डाला पुई. अब सैद खाने वाले.
हम्म आता घ्या कोणाची वाटर पाहिजे. हो ओम्या सोड खाली. मला खाऊ झाला डायरेक्ट काय कामाची ह्या कोणाला पाहिजे काय हात लावा डायरेक्ट किशोर.
खास लागते का? थांब, मी माझ्यासाठी माझ्यासाठी काढतो.
हा नाही मी काढतो ना मग हाताने ना.
हा चाल ठीक आहे, काढ चाल ना.
हां पाहिजे ना तुला हात.
हा
दोन्ही हात डुबुल अच्छी नाव जाणं, एक हात तिथे दोन्ही हात डुबुल. जा किशोर एवढा किजा किशोर
हे पहा, बघू शकता किशोर भाऊ असे खात आहे, पाहून घ्या.
थांब रे उम्या, देतो ना देतो ना, सबर कर ना किशोर्या.
किशोर भाऊच्या हातात सैद आहे.
बस झाला ना किशोर्या रे.
एवढं काय हे पाय ना अंदर,
अ मी राहिलो, सूर्या राहिला अजून.
हे एवढसक देऊ राहिला का का
ऐक ना, घे उम्या
हे बघू शकता,
मित्र, इकडे पाहून घ्या, दाखव रे.
खा एवढं एवढंच खाणार रे.
हे पहा, एवढसक देऊन राहिला मला हे.
आल्या काय आल्या पत्ते काल्या करतात रे.
एवढसक एवढसक याच्यात काही
मी काही केलं नाही.
खाली ठेवूया.
होते का?
हा मग किशोरा व्हिडिओ बंद करत खाता लोक का बंद करतो रे.
दाखव तिकडे.
मार रे. हम्म.
हे बघू शकता. दोन मिनिटं आम्ही बंद करत आहे,
अरे हात खाली ठेवून सांडवला ना ते.
मी खाली
दोन मिनिटं.
भारी लाग. बघू शकता मित्रांनो, हे पहा सहेद, म्हणजे तुमच्या शुद्ध भाषेमध्ये त्याला मध म्हणतात आणि त्या मधाचा आम्ही आस्वाद घेऊन आलो.
हे सर
पाहू शकता तुम्ही, एक नंबर गोड आहे. तर व्हिडिओ हा इथं स्टॉप करतो आम्ही.
खाऊन पाहता का तुम्ही मित्रांनो?
माझ्या मोबाईलची चार्जिंग बी कमी आहे आता. आणि घरी जाऊन आम्ही आता पहिलं आमच्या चिकट चिकट हात आम्ही धुवून काढतो. आणि टाटा बाय बाय, नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू आपण.
धुवून ठेवून द्या.
तर तोपर्यंत गुड बाय.
त्यातून सर्दी कुठे जायला लागते तुम्हाला माझ्या
वाल
बाय बाय करा रे आपल्या पब्लिकले.
वॉल फॉल नाही.
Bye bye.
हां चला ठीक आहे, बाय बाय. तर पाहू शकता हे मध आहे, ओरिजिनल मध आहे.
हा आली झोडली.
तर.
हा मी दिसलो तास मा समोर काढत जा तुम्ही काय.